कोणता? आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या कर्तृत्वाचा काय घ्यायला हवा? आपल्याला त्यासाठी कसं राहायला पाहिजे? कायम तत्पर. आणि तो शोध कधी आपण घेऊ शकतो? ज्या वेळेस आपल्याला समजेल आपल्यात काहीतरी आहे, आणि आपल्यात काहीतरी आहे याची जाणीव करून देण्यासाठी तुम्हाला कोण हवं? कोण हवं? माऊली काय म्हणतात? गुजविनहित. हम्म. अनेक लोक असतात, अनेक विद्यार्थी असतात, त्यांना गुरु, मग त्यांना म्हणतात निगुरे. काय म्हणतात? तुम्ही कसे आहात? सगुरे. कशात? कारण तुमच्या हृदयामध्ये काय आहे? नितांत श्रद्धा, ज्या श्रद्धेचा कुठंच अंत नाही, अशी आपल्या गुरूंवर काय आहे तुमची? माऊली काय म्हणतात? भगवंत म्हणतात का नाही गीतेत, एतु धर्म्यामृतमिदम. भगवंत म्हणतात तुम्हाला जर मला प्राप्त करायचं असेल तर सर्वात अगोदर तुमच्यात कोणती क्वालिटी पाहिजे? श्रद्धा. कोणती क्वालिटी पाहिजे? श्रद्धा आणि विश्वास यामध्ये खूप कमी अंतर आहे. श्रद्धा म्हणजेच विश्वास, विश्वास म्हणजेच श्रद्धा. पण विश्वास कधी होतो? ज्या वेळेस आपण एखाद्या गोष्टीचा काय घेतो? अनुभव. काय घेतो? त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? एक्सपिरियन्स. काय म्हणतात? मग श्रद्धेचा अनुभव घेता येतो का? येतो. पण त्यासाठी आधी काय करावी लागते आपल्याला? सेवा. काय करावी लागते? सेवेचं फळ भगवंत आपल्याला देतो. भगवंत कधीच आपल्या भक्तांना केलेल्या सेवेच्या फळापासून दूर ठेवत कारण आणि मग गुरुजी, आपण जी सेवा करतो ती सेवा फक्त आपल्या संस्थेत झाडून घेणं, भांडी घासणं, अं, जे काही असतील ते ते तेच असते का सेवा? तर नाही. सेवा म्हणजे काय? तुम्ही इतर सजीवाची कोणतीही केलेली सहायता म्हणजे काय असती? आपण अशी करतो का सहायता? करतो ना. तुम्ही संस्थेमध्ये करता, शाळेमध्ये करता, सरांची सेवा करता, ड्रायव्हर काकांची सेवा करता, अनेकांची सेवा करता. असेही काही विद्यार्थी असतात जे इतरांची सेवा तर करतच नाही, पण इतरांच्या खोड्या केल्याशिवाय राहत नाही. इतरांची जी विद्यार्थी खोड्या करतात, भगवंत त्याला उंच स्थान देतो का?
भगवंत काय म्हणतो? बापरे, एवढा लहान आहे एवढ्या खोड्या, त्याला एवढा केला तर पृथ्वीपेक्षा मोठ्या खोड्या करेल का नाही? मग भगवंत त्यांना मोठं स्थान देत नाही. पण जो सर्वांना सहायता करतो, इतरांना मदत करतो, इतरांच्या अडचणीमध्ये धावून जातो, त्याला भगवंत काय म्हणतो? अरे अरे ग्रेट ग्रेट पर्सन आहे हा, ही पर्सनॅलिटी ग्रेट आहे, याला आपण जर संधी दिली, याला जर आपण ताकद दिली, तो कितीतरी असहना असहनशील असणाऱ्या व्यक्तींचं, जे अतिशय दुर्बळ व्यक्ती आहेत त्यांना काय करेल तो? सहायता. काय करेल? सहायता करणारा व्यक्ती हा विचार करतो का, मी जर यांना सरपणाचं ओझ उचलून दिलं तर आजीबाई मला जाताना दोन लाकडं देत्याल? करतो का असा विचार? नाही. मी जर या मावशींना बाजाराची पिशवी उचलून दिली तर मावशी मला एक मेथीची गड्डी देत्याल, असा विचार करतो का तो? आणि जे असा विचार करतात, एखाद्याला मदत करत असताना आपल्याला काहीतरी लाभ भेटल, त्याला भगवंत लाभ देतो, नाही अशातला भाग नाही, देतो, पण त्याला भगवंत मोठं काहीतरी देणाऱ्या पदार्थापासून विरक्त ठेवतो. म्हणून उगाच म्हणत नाही, ज्याच्या चित्ताने असं त्याचा पांडुरंगदास उगाच म्हणलं गेलं नाही. मनात काय असायला पाहिजे आपल्या? निरपेक्षता. काय असायला पाहिजे?
निरपेक्षता.
आम्ही लहान असताना खूप छान प्रार्थना होती आम्हाला. आम्ही ज्यावेळेस असायचो ना, तुम्ही तरी बघा, मी पाहतो काय काही जण प्रार्थना करत असताना, तुम्ही सकाळी संपत गुरुजी तुम्ही लावताना प्रार्थना कोणती लावता? पिते डोर काय म्हणता? हे मिटुनी जात मांजराची
मनी चोरट्याच्या पाये चांदण्याची
भीती सरावल्या हाता नाही,
कंपका सुटावा.
उघडदार देवा आता.
उघडदार
वा हा, आता मी बऱ्याच मुलांवर नजर टाकली ना, त्यातली बरीच मुलं अशी म्हणत होती, त्यातली दोन तीन मुलं उघडदार देवा आता, चेहऱ्यावर एकदम उतरून त्या प्रार्थनेत. आम्ही पण लहान होतो ना, आम्ही पण प्रार्थना करताना अतिशय उतरून करायचो. आमची प्रार्थना कोणती असायची माहितीये का? आधी ते बंद केलं तसं. कोणती असायची प्रार्थना माहितीये का?